शिवसेना आणि शिंदे गटातील भांडण आता मुद्द्यांवरून गुद्द्यांवर पोचलेले आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीत सुरू असलेल्या कार्यक्रमावर शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी हल्ला केला. या ठिकाणी नवनियुक्त कार्यकर्त्यांचा समारंभ सुरू होता. यात शिवसेनेचे संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख यांच्यासह उपनेते लक्ष्मण वडले यांनाही मारहाण करण्यात आली. विशेष म्हणजे तगडा पोलीस बंदोबस्त असताना हा हल्ला झाला. संपर्क प्रमुख नरेंद्र खेडकर यांनी सांगितले की हल्ला करणाऱ्यात आमदार संजय गायकवाड यांचे पुत्र कुणाल गायकवाड तसेच यांचे सहकारी आघाडीवर होते. या संदर्भात अनेक व्हिडिओ फुटेज उपलब्ध आहेत. यात कुणाल गायकवाड स्पष्ट दिसत आहे. जवळपास 15 मिनिटे हा प्रकार चालला. पोलीस बघ्यांच्या भूमिका घेऊन होते असा आरोप शिवसेनेने केला आहे. खुर्चीची फेकाफेक करण्यात आली, तसेच एकमेकांना लाथाबुक्क्या सुद्धा मारण्यात आल्या. संजय हाडे यांच्या पोटात लाथ घालण्यात आली. घटनेनंतर पोलिसांची अतिरिक्त कुमक दाखल झाली. हल्ला करून शिंदे गटातील सैनिक निघून गेले. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.